इथंपर्यंत तुम्हाला शोल्डर चालणार आहे का, का इथंपर्यंत चालणार आहे का, गळ्याला अगदी तुम्हाला गळ्याला चिपकून इथंपर्यंत शोल्डर चालणार आहे. ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेल्या एका प्रश्नाचं डिटेलमध्ये उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला तुमचा प्रश्न काय आहे तो पहिल्यांदा मी इथे तुम्हाला स्क्रीनवरती शो करते, तो जरूर बघा. आणि जर तुम्हाला असे काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा, त्याच्यावरती आपण या पद्धतीने तुमचे प्रॉब्लेम्स काही असोत ते तुमचे सॉल्व्ह करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि याच्याचसाठी मी एक नवीन सिरीज चालू केलेली आहे की Tips for beginners म्हणून, की ज्याच्यामध्ये दररोज तुमच्यासाठी याच्यावरती एक व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील आणि तुम्हाला त्याची उत्तर हवी असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता. त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ करून मी तुम्हाला Tips for beginners या सिरीजमध्ये तुम्हाला त्यावरती प्रॉपर सोल्युशन देणार आहे. तर जर कुणाला प्रश्न पडत असतील तर ते जरूर कमेंटमध्ये विचारा. तर चला आजच्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. तर एका ताईंचा प्रश्न होता की ताई ready shoulder कसं घ्यायचं आणि ते कसं समजायचं, म्हणजे आपल्याला समजायला हवं ना की आपल्याला ready shoulder म्हणजे काय. तर यासाठी मी इथे तुम्हाला बॉडीवरती कशा पद्धतीनं बघायचं ready shoulder तेही सांगणार आहे आणि ब्लाऊजवरून कसं तुम्हाला ready shoulder बघायचं आहे ते पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात येणाऱ्या प्रश्नांवरती प्रॉपर उत्तर सोल्युशन मिळणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूया बॉडीवरती की तुम्हाला ready shoulder कसं घ्यायचं आहे. जेव्हा एखादा कस्टमर तुमच्याकडे येणार आहे त्यावेळेला तुम्हाला त्या कस्टमरला पहिल्यांदा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे की प्रत्येक वेळ प्रत्येक कस्टमरची बॉडी ही वेगळी असणार आहे. जर समजा चेस्ट साईज चौतीसच आहे म्हणून त्याच्या ह्या सगळ्या ज्या काही फिगर्स आहेत त्या सेमच येतील असं नाही. काही वेळेला हे जे शोल्डरचं मेजरमेंट आहे ते चौतीस चेस्टमध्ये एकच, म्हणजे समजा तुम्ही अगोदरच्या एका कस्टमरचं बघितलं असेल, जर ते तुमचं सा साडेतेरा आलं असेल तर आत्ता आलेल्या कस्टमरचं चेस्ट साईज चौतीस आहे पण त्याचं शोल्डर साडेतेराच येईल असं नाही. इथे तुमचं शोल्डर आहे, शोल्डर कुठून मोजतो आपण तर या पॉईंटपासून या इथेपर्यंत, हे जे इथून पाठीमागून आपण टेप लावतो आणि इथून इथंपर्यंत आपण हे शोल्डरचं मेजरमेंट घेतो. शोल्डरचं मेजरमेंट जसं वेगवेगळं असणार आहे त्याच पद्धतीने हा जो स्लोप आहे तो सुद्धा प्रत्येकाचा वेगळा असणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं कसं ठरवायचं हे बघायचं आहे. प्रॉपर मेजरमेंट कसे घ्यायचे असतात याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ जरूर बघा. कारण प्रॉपर मेजरमेंट्स घ्यायला आल्याशिवाय तुम्हाला पुढच्या ज्या काही स्टेप्स आहेत ब्लाऊज शिकण्याच्या, ड्रेस शिकण्याच्या किंवा डिझायनर ब्लाउजेस शिकण्याच्या, या स्टेप्स तुम्हाला प्रॉपर येणं गरजेचं आहे. असं वाटत असेल तर तुम्हाला पहिल्या प्रथम पहिली स्टेप ही तुम्ही प्रॉपर करायला शिकलं पाहिजे आणि यासाठीचा व्हिडिओ आहे तो जरूर एकदा दोनदा तीनदा बघा. त्यानुसार तुम्ही तुमच्या स्वतःचे मेजरमेंट्स घ्या, इतरांची मेजरमेंट्स घ्या आणि त्याच्यामध्ये काही डिफरन्सेस दिसत आहेत का बघा. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं मेजरमेंट घेण्याचं स्किल्स वाढवू शकता. तर आता आपल्याला बघायचं आहे की ready shoulder म्हणजे काय. तर इथून इथंपर्यंत आपण पहिल्यांदा प्रॉपर शोल्डरचं मेजरमेंट घेतलं, त्या हे आपण लिहून ठेवायचं आहे आपल्या वहीमध्ये. त्यानंतर तुम्हाला कस्टमरला विचारायचं आहे की त्यांना गळा पाठीमागचा आहे तो बंद गळा हवा असेल तर तुम्हाला जे बॉडीवरून शोल्डर आलेलं आहे तेवढंच्या तेवढं तुम्हाला सगळं कटिंगमध्ये वापरायचं आहे, म्हणजे त्याच्या अर्ध करून आपण, कारण डबलमध्ये फोल्डमध्ये आपण मार्किंग करत असतो. तर बंद बाजूकडून आपल्याला इथून इथंपर्यंत जे मेजरमेंट आलेलं आहे त्याच्या अर्ध टाकत असतो आपण, बरोबर. आणि जेव्हा डीप गळा असतो त्यावेळेला जेव्हा आपण या शोल्डरमध्ये जे पण पूर्ण शोल्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही पॉईंट्स आपल्याला मायनस करावे लागतात, कारण जसा गळा आपला डीप होत जातो तस तसा तो बाहेरच्या बाजूला म्हणजे शोल्डरकडच्या बाजूला हातांच्या बाहीच्या बाजूला पाठीमागून गळा जसा खोल झाला तसा हा इकडच्या बाजूला वळत राहतो, त्यामुळे असा गळा दोन्ही बाजूंना वळतो. त्यामुळे शोल्डरकडून ऑलरेडी आपल्याला थोडेसे मायनस केले की आपला गळा प्रॉपर शोल्डरवरती राहतो. आणि ते एक्झॅक्टली किती मायनस करायचे यासाठीचे जे चार्ट आहेत ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जरूर बघा. त्याची एक एक प्रिंट तुमच्याकडे काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते सुद्धा सोपं होऊन जाईल. आणि यानंतर आता आपल्याला कस्टमरला विचारायचं आहे की जर तुम्हाला तुमचा गळा डीप घ्यायचा आहे तर तुम्हाला या बाजूतून इथंपर्यंत शोल्डर आहे ते तुम्हाला तयार किती असायला पाहिजे आहे. आणि जर एखाद्या कस्टमरला हा प्रॉ हे कळत नसेल की बाबा आपल्याला हे शोल्डर किती असायला पाहिजे आहे, जर काही वेळेला कसं होतं की बऱ्याचदा म्हणजे ज्यांनी अगोदर ब्लाऊज शिवलेले आहेत त्यांना जर विचारला तर ते तुम्हाला प्रॉपर सांगतील की हां मला इथे दोन इंच किंवा अडीच इंच शोल्डर असलं तर चालेल. पण जेव्हा एखादा नवीन कस्टमर येतो त्यावेळेला तुम्हाला त्याला त्यालाच माहीत नसतं की काही वेळेला आपल्याला शोल्डर इथे किती असायला पाहिजे. काही कस्टमर असतात की ज्यांच्याकडे त्यांच्या ब्लाऊजची इमेज परफेक्ट असते की नाही आपल्याला बाबा असंच ब्लाऊज हवा आहे, हे शोल्डर इथे छोटं असायला पाहिजे, काहींना इथे दीड इंचच शोल्डर असायला हवं असतं, काहींना दोन इंच, काहींना तीन इंच, काहींना चार इंच पण शोल्डर लागतं ब्लाऊजमध्ये. तर जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याच्यावेळेस तुम्ही त्याला विचारायचं आहे की इथे तुम्ही टेप ठेवायचा आहे शोल्डरला आणि इथून त्यांना विचारायचं या बाजूला टेप घ्यायचा आणि हे विचारून घ्यायचं. आणि कस्टमर जिथे आपल्याला सांगेल, आता त्यांनी तुम्ही त्यांना चार पॉईंट सांगितल्यानंतर ते तुम्हाला त्यातला एक कोणता तरी पॉईंट सांगणार आहेत की हा मला इथंपर्यंत चालेल, तर आपल्याला टेपवरती इथून इथंपर्यंतचं अंतर मोजून घ्यायचं आहे, ते किती आहे बघायचं आणि तेवढं आपल्याला ब्लाऊजमध्ये तयार ठेवायचं आहे. हा तुमचा कदाचित मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुमच्या प्रॉपर लक्षात आलेलं असेल अशी आशा करते की ready shoulder आपल्याला या पद्धतीने बॉडीवरती घ्यायचं असतं. ओके, इथंपर्यंतचा तुमचा हा बॉडीवरती शोल्डर कसं घ्यायचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. आता नेक्स्ट बघूया की आपण ब्लाऊजवरती आपल्याला शोल्डर कसं बघायचं आहे. तर हा आहे तयार ब्लाऊज. जेव्हा एखादं कस्टमर कसं असतं की त्यांना ब्लाऊजच देतात आपल्याला आणि सांगतात की आम्हाला याच पद्धतीचा ब्लाऊज आहे असाच बनवा, पण ते काही वेळेला काय करतात की पाठीमागचा गळा अजून थोडा खाली करा म्हणून सांगतात किंवा पाठीमागे बंद गळ्याचा ब्लाऊज शिवा असं सांगतात. आणलेला असतो मेजरमेंटला त्यांनी डीप नेकचा ग डीप नेक ब्लाऊज असलेला ब्लाऊज आणि त्याच्यावरून आपल्याला सांगितलेलं जातं की मला असं असं पाठीमागे बंद गळा किंवा एखादी बोटनेकची डिझाईन बघितलेली असते, जे यूट्यूबवर किंवा कुठेही जिथे एखादीच्या मैत्रिणीची बघितलेली असते तिचा फोटो घेऊन आलेले असतात आणि हां मला अशी डिझाईन बनवा. मग अशा वेळेला त्यांना काय विचारायचं आहे आपल्याला, तुम्हाला जर पाठीमागे हा गळा इथपर्यंत वरती येणार आहे तर तुम्हाला या बाजूने गळ्याकडून हे शोल्डर आत्ता तुमच्या ब्लाऊजमध्ये आहे, हे तयार शोल्डर आहे, त्यांना मोजून दाखवायचं की किती शोल्डर आहे. तर बघा इथून आपल्याला हे जे आपण बाही लावलेली आहे तिथपर्यंतचा पोर्शन म्हणजे ready shoulder असतं, तर हे त्यांना मोजून दाखवायचं अडीच इंच आलेलं आहे. तर तुम्हाला एवढंच हवं आहे की अजून थोडं मोठं शोल्डर तुम्हाला चालणार आहे ब्लाऊजमध्ये साडेतीन इंच किंवा तीन इंच, हे कस्टमरला त्या ठिकाणी तुम्ही प्रॉपर विचारून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला ब्लाऊजमध्ये कटिंग करताना शोल्डर मायनस चार्ट वापर ready shoulder कशा पद्धतीनं आपण ब्लाऊजवर आणि बॉडीवरती बघायचं. यानंतर आता आपल्याला हे ready shoulder आपलं जे आलेलं आहे, आता समजा इथे आपल्याला तीन इंच ready shoulder ठेवायचं आहे तर त्यासाठी आपल्याला हा चार्ट बघायचा आहे. ओके, तर इथे मी तुम्हाला ready shoulder किती असल्यानंतर तुम्हाला कोणता चार्ट बघायचा आहे हे डिटेलमध्ये दिलेलंच आहे. तर इथे बघा जेव्हा तुम्हाला तुमचा ready shoulder पॉईंट फाईव्ह ते सव्वा इंचपर्यंत असेल तर तुम्हाला हा चार्ट बघायचा आहे. जर तुम्हाला तुमचा ready shoulder कळलेला आहे की आता दीड ते अडीच पावणे तीन इंचाच्या मध्ये आहे तर तुम्हाला हा शोल्डर चार्ट बघायचा आहे. आणि जर तुमचं शोल्डर तयार तीन ते साडेचार इंचमध्ये आहे तर तुम्हाला हा शोल्डर चार्ट बघायचा आहे. तर हे तुमचा प्रश्न होता तो क्लिअर I think झाला असेल. यामध्ये जे तुमचं शोल्डर असणार आहे, आता आपण घेतलं होतं किती तीन इंच शोल्डर, बरोबर, तर तीन इंचासाठी आपल्याला हा शोल्डर म्हणजे इथे दिलेलंच आहे तयार शोल्डर तीन ते साडेचार असेल तर तुम्हाला हा चार्ट बघायचा आहे. आणि तुमचा याच्यासाठी हा चार्ट बघण्यासाठी तुम्हाला तीन मेजरमेंट्स लागतात, ते म्हणजे गळ्याची उंची, गळ्याचा शेप आणि ready shoulder किती आहे. तर हे आता ready shoulder मिळालं तीन इंच, गळ्याची खोली मिळाली आपल्याला दहा घ्यायचा आहे गळा, आणि गळा घेणार आहोत आपण गोल गळा, तर आपल्याला ही आडवी लाईन आणि ही उभी लाईन बघायची आहे. तर या दोन लाईन जिथे एकत्र येत आहेत ते शोल्डर तुम्हाला मायनस करायचं आहे मुंड्याकडच्या बाजूने. तर इथे आलेलं आहे सव्वा इंच, हे सव्वा इंच आपल्याला मुंड्याकडच्या बाजूने, म्हणजे आता इथे आपण बाही जोडतो, इथे आपला हा मुंडा आहे, तर या मुंड्याकडच्या बाजूने आपल्याला ब्लाऊजवरती म्हणजे कटिंगच्या वेळेला हा मायनस करायचं आहे. तर ते कुठून करायचं तेही तुम्हाला मी इथे दाखवते की जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. समजा आपलं हे आपण बॉडी मेजरमेंट्स टाकत आहे, इथून आपण हे अडीच इंच टाकतो, इथून एक इंच डाऊन येतो, त्यानंतर हे आपली तिरकी लाईन असते आणि इथून आपण जे मायनस करणार आहोत हे जे आपलं इथे एक इंच डाऊन आलेलो आहोत ना, या बाजूने आपल्याला हे सव्वा इंच घ्यायचं आहे जे आपल्या या तिरक्या लाईनवर येईल आणि इथून खाली आपल्याला मग मुंड्याचा शेप इथे या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ओके, तर हे सगळे हा व्हिडिओ आहे तो अगदी सावकाश नीट बघा, एकदा नाही समजला तर पुन्हा बघा कशा पद्धतीनं आपल्याला शोल्डर आपलं ready shoulder बघायचं आहे ते बघा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या याची प्रॅक्टिस करत राहा. आणि जर काही अजून शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.